मोगरा सकाळ सकाळी फुललेला किती सुंदर दिसतोय, खूप छान वाटतोय. स्मेल पण खूप छान येतोय. एवढी फुलं, वाव, मस्तच. आणि हा बघा जास्वंद, खूप छान ना, छोटी छोटी सुंदर दिसत आहेत फुलं. आणि हा चाफा कसला सुंदर आहे. 10 रुपयाला 2 ते 3च फुलं भेटतात. मग हा किती सुंदर आहे ना, घरची फुलं. कॉम्बिनेशन पण छान आहे, सफेद, लाल, पिवळं.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, बघा किती सुंदर आमच्या दरवाजात फुलं येतात. आम्ही ही झाडं लावले ती जास्वंदीचं, चाफ्याचं, मोगऱ्याचं. खूप छान स्मेल येतो सकाळ सकाळी, तर म्हणून झाडं लावा. मस्त देवाला देवपूजेलासाठी फुलं मिळणार तुम्हाला, मस्त प्रसन्न वाटणार फुलामुळे. कसे वाटले आमचे हे फुलं कमेंटमध्ये सांगा प्लीज. धन्यवाद.